संगीत सम्राट, रायझिंग स्टार, सूर नवा ध्यास नवा, इंडियन आयडल मराठी आणि सुपरस्टार सिंगर या कार्यक्रमानंतर सध्या आळंदीचा chaitanya devadhe इंडियन आयडलचं पंधरावं पर्व गाजवतोय. अठरा वर्षाच्या चैतन्य देवढेने आपल्या दमदार आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. इंडियन आयडलच्या पंधराव्या पर्वाचे परीक्षक विशाल दादलानी, श्रेया घोषाल आणि बादशाह सुद्धा त्याचं कौतुक करतायत. या पर्वात चैतन्यने कधी आपल्या आवाजाने परीक्षकांच्या डोळ्यात पाणी आणलं तर कधी स्टँडिंग ओवेशन द्यायला भाग पाडलं. तर कार्यक्रमात ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांनी पाहुणे परीक्षक म्हणून हजेरी लावली. यावेळी चैतन्यने मैं प्रेम दा प्याला पी आया हे गाणं गायलं. यावर चक्क उठून परीक्षक विशाल दादलानी त्याच्या गाण्यावर नाचू लागला. त्यानंतर त्यांनी झिंगाट हे गाणं गायलं आणि परीक्षकांसोबतच सगळ्या गाण्यावर नाचायला लागले. तर बादशाहने चक्क त्याला उचलून घेतलं. उषा मंगेशकर चैतन्याचं कौतुक करताना म्हणाल्या, चैतन्य तुम्ही फार छान गाताय, लहान मुलांना गाणं सुद्धा शिकवताय हे सुद्धा कळलंय. तुम्ही आळंदीचे आहात त्यामुळे माऊलींची गाणी तुम्हाला माहिती आहेत आणि तुम्ही झिंगाट गाणं गायलं त्यावेळी कळलं की हा आपला मराठी मुलगा आहे आणि मी तुम्हाला सपोर्ट करतेय म्हणून मी तुमच्या नावाची शाल माझ्या अंगावर घेतलीय. मनापासून गाणं काय असतं तर तुझं हे गाणं मनापासून होतं. तर विशाल म्हणाला, या गाण्याचे सिंगर्स जर तुझं हे गाणं ऐकतील तर त्यांना खरंच खूप आवडेल. तर श्रेया म्हणाली, तुझ्या खऱ्या आवाजात कोणतंही गाणं गाणं हीच तुझी खरी ओळख आहे. तर आपल्या नव्या चित्रपटाचं प्रमोशन करायला आलेल्या नाना पाटेकरांनी सुद्धा त्याच्या आवाजाचं भरभरून कौतुक केलं. यावेळी चैतन्याने नानांची मिमिक्री सुद्धा केली. त्यावेळी नानांनी तू अभिनय क्षेत्रात येऊ नकोस, मला माझं पोट भरायचंय असं मजेशीर उत्तर त्याला दिलं. संगीत सम्राट, रायझिंग स्टार्स, सूर नवा ध्यास नवा, इंडियन आयडल मराठी आणि सुपरस्टार सिंगर या कार्यक्रमातून त्याने आपल्या आवाजाची जादू प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. अगदी वयाच्या पाचव्या वर्षापासून तो गाणं शिकतोय. तर सध्या चैतन्य अनेक चिमुकल्यांना गाणं सुद्धा शिकवतोय. लोकप्रिय दिग्दर्शक संजय जाधव यांनी मराठी सिनेसृष्टीत चैतन्याला लॉन्च केलं. त्यांच्या लकी या चित्रपटात चैतन्याला गाण्याची संधी दिली. लकी चित्रपटातील माझ्या दिलाचो गाणं चैतन्य देवढेने गायलंय. त्याचं हे गाणं सुपरहिट झालं. तर आता चैतन्य इंडियन आयडलचं पंधरावं पर्व गाजवतोय. आळंदीच्या या चैतन्याचं आता जगभरात नाव होतंय. तुम्हाला चैतन्याचं गाणं आवडतंय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.